मराठ्यांमध्ये आशिष शेलार यांची प्रतिमा चांगली आहे: manoj jarange patil. माझी तब्येत ठीक आहे. सगळ्यांनी गावागावात धरणे आंदोलन सुरू ठेवावे. पुढील आंदोलनाची दिशा ठरवणार. मुख्यमंत्री काय बोलले हे मी बघतो. लिमिट तुटल्यावर आम्ही सुद्धा सरळ करतो. मी जातीकडून आहे. जे व्हायचे ते होऊ दे. त्यांच्याकडे यंत्रणा आहे. त्यांना काय करायचे ते करतील. समाजासाठी मी पुढाकार घेणार. सगळे सोयऱ्यांचा अध्यादेश तुम्ही काढला, मग देत का नाही? संचारबंदी कशाला लावली? आम्ही काय दहशतवादी आहे का? आम्ही शांततेत आंदोलन करतोय. पूर्ण राज्य बेचिराख झाले असते. जनतेला हाणामारी केली असती तर पूर्ण राज्य पेटलं असतं. मराठ्यांनो, केस होतात तर होऊ द्या, जामीन करून घ्या. हा पट्ट्या तुम्हाला फडणवीस यांना जिंकू देणार नाही. माझ्या समाजावर माझी निष्ठा आहे. माझ्या समाजाच्या विरोधात गेला की मी बोलणार. मी समाजाला दैवत मानले आहे. devendra fadnavis मराठ्यांविरोधात खुनशीपणा व जातीवाद दाखवत आहे. devendra fadnavis मुद्दाम हे सर्व घडवून आणत आहेत. अंतरवाली बेचिराख करण्याचा डाव फडणवीस करत होते. आमदारांना नाईलाज आहे, ते पक्षाकडून बोलतील. समाजाने सजग राहावे. न्यायालय आपल्याला न्याय देणार आहे. मी जातीकडून बोलतोय. कार्यकर्ते आणि आमदार पक्षाकडून बोलत आहे. मराठा आमदारांनी जातीकडून बोलले पाहिजे. हे आमदार पक्षाकडून बोलत आहेत. मी जातीकडून बोलत असल्याने मला चुकीचे ठरवत आहेत. चूक केली तर सोडणार नाही. आशिष शेलार यांच्याकडून ही अपेक्षा नव्हती. तुमची प्रतिमा चांगली आहे. तुम्ही मोगम अंगावर घेऊ नका. मराठ्यांमध्ये शेलार यांची प्रतिमा चांगली आहे. कधीतरी स्वागत करायला शिका.
devendra fadnavis साहेब हे मराठ्यांच्या विरोधात काम करणारच. ते जवळ असं करणार तवर आम्ही त्यांना असंच म्हणणार. आता बोत म्हणलोत का 6 महिन्यात devendra fadnavis साहेबांवर कामी केलेला आरोप दाखवा. त्यांनी चुकीचं केलं, आम्ही बोललो. मान्य न्यायालय आम्हाला न्याय देईल. मराठ्यांनी घाबरायची गरज नाही. न्यायालयात जाऊ आपण, न्यायालय आपल्याला न्याय देईल. कोणी घाबरण्याची गरज नाही. करू दे त्याला काय कोणी दाखल करायची. मराठ्यांविषयी सुट्टी होऊन गेल्याच्या नंतर पुढचे आंदोलनाचं नियोजन ठरवूयात. कुणाला म्हणलेत काय, आम्हाला म्हणलेत का, कोणाला म्हणलेत, त्यांचं त्यांना माहीत. मर्यादेच्या बाहेर म्हणजे आमचं नाव घेऊन बोलले असले तर मग ठीक आहे, बघूयात. मी एकदा ऐकून घेत होती, पण आता ते जर दुसऱ्याला म्हणले असले तर आम्ही कशाला अंगावर ओढावं. पण लिमिट तुटल्यावर आम्हीसुद्धा बरोबर करतो, हे सुद्धा खरं आहे. नाही, मी जाती कोणी, हां, जे व्हायचं असेल ते होईल माझं. मी जाती कोणी राहणार, कारण जातीवर जो जो अन्याय झाला त्याच्या विरोधात मी बोलणार म्हणजे बोलणार. एक तर सुभर बी हलणार नाही. जे व्हायचं असेल ते होईल म्हणतो ना. त्यांच्या हातात यंत्रणा आहे, त्यांना जे करायचं ते करतील. मी माझ्या मतावर ठाम आहे. म्हणजे काय वाईट केलं? सरकार काय माझं शत्रू नाही.
हां, मी माझ्या समाजासाठी बोलतोय. हां, काहीला वाटत असेल मी बोलतोय फटकळवणी बोलतोय किंवा असं बोलतोय, माझ्या समाजाच्या विरोधात गेला की मी बोलतो, बाकी काय करत नाही. हां, समाजाच्या विरोधात नाही गेला बोलत नाही. गरीब आला तरी तेवढा डोक्यावर हात फिरतोय, श्रीमंत आला तरी तेवढा डोक्यावर हात फिरतोय. माझी समाजाप्रती निष्ठा आहे, मी समाजाला दैवत मानलेलं गोर आमरण उपोषणासाठी संचारबंदी लावली का? रात्री आमचे लोक उचलून नेले त्या दिवशी 5-7, कुणालाच माहीत नाही कुंकड घेऊन गेलेत. हे devendra fadnavisचं काम आहे का? काय चुकीचं बोललो आम्ही? आमचे 7 लोक रातचे उचलून नेले, कुठेच मिळेल नाही. कन्नडला नेले, अंबडला नेले, अंबडून पैठणला नेले, पैठणून सिल्लोडला नेले, सिल्लोडून जालन्यात नेले, जालन्यातून संभाजीनगर आणले. का बरं? आणि नंतर आम्हाला तपास लागला त्यांचा दुपारी 3 वाजता की ते सिल्लोडला आहे. आंदोलक आंतरवलीकडचे नेले सिल्लोडला. अरे काय राज्य चालवता? तुम्हाला शेवटची विनंती, तुम्हाला आणखीन संधी गेलेली नाही, मराठ्यांचा रोष अंगावर घेऊन आला. आणि आपले जे आंदोलन आहेत ना मराठा मायबापांनो, इथून पुढचे ठरलेले सगळ्या आंदोलनाचं रूपांतर साखळी आणि आमरण उपोषणात करा. 3 तारखेच्या सहित थांबवा, मी तुमच्याकडे यायला लागलोय, आपण चर्चा करून ठरवू काय करायचं. 3 तारखेचा रस्ता रोको थांबवा, मी यायलोय तुमच्याकडे, ठरवू आपण काय करायचं. त्याचं रूपांतर सगळ्यांचं साखळी उपोषणात आणि धरणे आंदोलनात करा. शांततेत काय करायचं ना ठरवू, बघू. शेवटी जनता मालक आहे का सरकार मालक आहे? करू द्या यांना काय केशी करायची, एकाने हपकायचं नाही. मराठ्यांच्या सगळ्या वकील बांधवांना माझी विनंती आणि इतर जाती धर्मातल्याही मराठा बांधवांच्या सगळ्या वकील बांधवांना विनंती, ज्यांच्या ज्यांच्यावर गुन्हे दाखल झाले त्यांच्या पाठीशी उभा राहा. आमच्याजवळ काही नाही आहे देण्यासाठी, तुमचं परिश्रम आमच्यासाठी उभा करा. आणि सगळ्यांनी जिथं जिथं केस झाल्या त्यांच्या जामीन वकील बांधवांनी टाकून घ्या. आणि मराठ्यांच्याही ज्या ज्या पोरावर केस झाल्या त्यांनी वकील बांधवाकडे जा, ते तुमच्या मोफत लढतील. मी हा विनंती करतो त्यांना की मोफत लढा, हात जोडून विनंती करून सांगतो. आणि आपण जामीन करून घ्या, न्यायालय आपल्याला नंतर न्याय देईल. बघू, आपण केलेलंच नाही आहे ते. devendra fadnavis साहेब मुद्दाम करायले, करू द्या, बघू आता पुढं पुढं काय काय होतंय. फक्त तुम्ही शांततेत राहा, मी यायलोय समाजाकडे. धन्यवाद. आत्ताच सांगितलं त्यांची प्रतिमा काय हे त्यांना माझ्या तोंडातून अपेक्षित नसेल. आम्ही तुम्हाला शिक्षण राज्यमंत्री होते तेव्हापासून ओळखतो. माणूस किती काम करणारा चांगला आहे आणि प्रतिमा काय, आणि मुंबई ठिकाणी अशी प्रतिमा असणं त्याला धाडसी माणूस लागतो आणि त्यात तुम्ही येत. तुमची प्रतिमा मराठ्यात चांगली. माझे सगळे वक्तव्य जे आहेत ते घडून आणतायत असे.